श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मी Surekha, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. स्वामी भक्तांनो, मार्ग मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा महिना असा मानला जातो. हा महिना भगवान विष्णूंना खूप म्हणजे अतिशय प्रिय आहे आणि या महिन्यात त्यांची उपासना करणे हे देखील महत्त्वाचे आहे. आपण गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत करतो, त्याबरोबरच भगवान विष्णूंचे देखील आपल्याला सेवा करायची आहे. नित्यसेवेत तर आपण व्यंकटेश स्तोत्र हे म्हणतच असतो, पण जर व्यंकटेश स्तोत्र जर आपण रोज वाचन त्याचे केले तर आपल्याला खूप छान रिझल्ट मिळतात आणि खूप छान त्याचे फायदे मिळतात. आपल्या घरातील आर्थिक अडचणी, सांसारिक अडचणी ह्या दूर होतात व आपल्या घरात सुख समाधान लाभते. व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही रात्री बारा वाजता कर केली जाते, परंतु शक्य नसेल, तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही दिवसभरात कधीही ती सेवा करू शकता. आणि या सेवेमुळे आपल्यावर जर कर्जाचा बोजा असेल तर तो देखील कर्जाचा बोजा उतरण्यास मदत होते आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते. जर व्यंकटेश स्तोत्र जर तुम्ही संकल्प करून केलं तर आपल्या जीवनातील बऱ्याचशा अडचणी दूर होतात. विष्णूची मूर्ती असेल किंवा जर फोटो असेल तर त्याच्यासमोर, किंवा विष्णूचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती असते त्याच्यासमोर तुम्ही तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. अकरा वेळा, एकवीस वेळा, तुम्हाला जितक्या वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे त्यावेळा अकरा दिवस, एकवीस दिवस, एकावन्न दिवस या प्र प्रमाणे तुम्ही संकल्प करू शकता. आणि संकल्प करताना तुमच्या अडचणी काय आहेत, की तुम्ही संकल्प कशासाठी करत आहात ते देखील तुम्हाला श्री विष्णूला, बाळकृष्णाला सांगायचे आहे. आणि ही सेवा करताना असं काही नाही की सोमवारी केलं पाहिजे, मंगळवारी केलं पाहिजे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार म्हणजे कोणत्याही वारी तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. आणि या सेवेमध्ये तुम्ही तुळशीपत्र हे बाळकृष्णाला वाहू शकता. तसेच रोज तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा हे व्यंकटेश स्तोत्र पठण करायचे आहे. आणि ज्यावेळेस तुमचं हे अकरा एकवीस दिवसाचं जे काही तुमचं संकल्प करून तुम्ही ठरवून व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत आहे, तर नंतर तुम्हाला जर उद्या म्हणजे उद्यापन करायचं आहे, अकरा दिवस केलं तर तुम्हाला बाराव्या दिवशी उद्यापन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला शिऱ्याचा प्रसाद करा, पिवळी खिचडी बाळकृष्णाला म्हणजेच विष्णूला प्रिय आहे ती तुम्ही करू शकता. ब्राह्मणाला दक्षिणा देऊ शकता किंवा लहान मुलांना जेवण घालू शकता. आणि जर यथानुशक्ती तुम्हाला हे काहीच जमत नसेल तर यथानुशक्ती तुम्ही अन्नदानासाठी देखील दक्षिणा देऊ शकता, कारण अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे अन्नदानाला तुम्ही दक्षिणा देऊ शकता. आता त्यासाठी तुम्ही मंदिरात गेला तर मंदिरात तुम्ही तिथं केळी अर्पण केली किंवा तुम्ही तिथं प्रसाद म्हणून वाटला तरी देखील उत्तम आहे. आणि मग आता हे जे तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत आहे अकरा दिवस एकवीस दिवस जे काही तुमचं संकल्प असेल तर या दिवशी म्हणजे या कालावधीमध्ये तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य आहे, नाही खाल्ला तर चांगलंच आहे. आणि ब्रह्मचर्यत्वाचं पालन करायला पाहिजे. परान्न म्हणजेच दुसऱ्यांच्या घरी शिजलेलं अन्न तुम्हाला नाही खायचं आहे. आणि जर एखादी अडचण असेल, तुम्हाला कुठं कार्यक्रमाला जायचं असेल किंवा जवळचं नातेवाईकांचं लग्न वगैरे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जेवण करताना तुम्ही गायत्री मंत्राचा उच्चार करू शकता, गायत्री मंत्र म्हणू शकता. त्यामुळे जे काही अन्नाद्वारे जे दोष येतात ते दोष तुमचे नष्ट होतात. गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही जरूर पाठ क पठण करा. आणि ह्या व्यंकटेश स्तोत्राचे खूप छान अनुभव मिळतात. जर रोज पठण केलं तरी देखील उत्तम आहे. रोज एक वेळा जरी तुम्ही पठण केलं, नाही संकल्प केला, नाही काही केलं, तुम्ही नित्यसेवा जी काही करता आहे, व्यंकटेश स्तोत्र हे शक्यतो तुम्ही दिवसभरात कधी पण करा, पण संध्याकाळी जर तुम्ही म्हटलं तरी खूपच उत्तम आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मार्गशीर्ष महिन्यात ह्या व्यंकटेश स्तोत्राची, व्यंकटेश स्तोत्र खूप छोटं आहे, एक पंधरा ओवीचं संस्कृतमध्ये मी आहे, ते तुम्ही म्हणू शकता किंवा मराठीत आहे ते पण म्हणू शकता. त्यामुळे त्याला काही इतका वेळ लागत नाही. त्यामुळे नित्यसेवेत तुम्ही व्यंकटेश स्तोत्र हे पठण करू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.